तर हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, ॲक्च्युली सुरुवातीलाच तुम्हाला दिसत असेल cleaning चालू आहे आणि आज सुट्टी होती त्यामुळे ह्यांनी cleaning चं काम काढलेलं आहे. आणि माझं किचनमध्ये चालू होतं, म्हणजे नाश्त्याला वगैरे बनवायचं आणि ह्यांचं इकडे चालू आहे cleaning करण्याचं. सो सगळ्यात अगोदर बघा त्यांनी ती पेटी होती, मोठीच होती, क्लीन करून घेतलेली आहे आणि त्याच्या अगोदर फॅन क्लीन केलेले आहेत. तर मला अगोदर दाखवता आले नाही, ते शूट केले नाही मी, कारण मी स्वयंपाक करत होते त्यामुळे. आणि नंतर बघा बाकीचं सगळं झालं, नंतर फ्रीज क्लीन करायला घेतलेलं आहे त्यांनी. ॲक्च्युली एवढं घाण झालेलं नव्हतं, कारण मी सारखं करून घेत असते, आतमधून नाही पण वरच्यावरून तर क्लीन करतेच मी आठवड्यातून एकदा. तर तरी पण त्यांनी काढलेलं आहे, कारण बाकीचा पसारा काढलाच होता, तर त्यांना वाटलं असेल चला फ्रीज पण क्लीन करावं. सो त्यांनी करत आहेत बघा. तर खूप आज चालू आहे त्यांचं. फॅन क्लीन केले, नंतर TV clean केला, नंतर टेबल वगैरे, माझी मशीन क्लीन केली, बरेच गोष्टी अशा क्लीन करून घेतलेल्या आहेत त्यांनी. तर बघा आता फ्रीजचं चालू आहे आणि चेअरवर कपडे होते त्या ठेवलेले, सो धूळ वगैरे जाईल त्यामुळे पलीकड ठेवलेले आहेत त्यांनी आणि पलीकडच्या साईडला फ्रीज पुसून घेत आहेत. ॲक्च्युली काय होतं, फ्रीजवरूनच जास्त घाण होतो, आतमध्ये घाण होत नाही. वरच्या टॉपवरती खूप धूळ पण जमा होते, आठवड्यातून एकदा जरी साफ केलेला असला तरी पण. तर त्यामुळे करावाच लागतो सारखा सारखा क्लीन, नाही तर खूपच धूळ जमा होते त्यावर. तर असं ह्यांनी पूर्ण डीपमध्ये क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे वरच्या साईडला फक्त. आणि आतमधून आता मला एखाद दिवशी करावं लागेल, कारण मधले कंटेनर पण एकदा वॉश करायचेत मला आणि मॅट पण करायचे आहेत. सो वरून तर झालेलं आहे, आता मधून करून घेते एखाद दिवशी वेळ मिळेल तेव्हा. तर वरच्या फ्लावर पॉट ठेवलेल्या होत्या त्यावर सुद्धा धूळ जमा होते, खूप धूळ बसते त्यावर सुद्धा, तर त्यांनी त्यासुद्धा क्लीन करत आहेत. नंतर वेदांची ट्रॉफी आहे ती सुद्धा एकदम एक छोटी छोटी गोष्टी आहेत त्यासुद्धा त्या क्लीन करत आहेत. मी एवढं करत नाही, म्हणजे फ्रीजवरचं फक्त फ्रीजचा टॉप आहे तेवढाच क्लीन करते, बाकीच्या वस्तू त्यावरती ठेवलेल्या क्लीन करून घेत नाही. तर ह्यांचं असतं मग असं डीपमध्ये cleaning करणं, वेळ लागतो थोडा पण करून घेतात. मलाच कंटाळा येतो त्यांच्याकडे बघून हे सगळं कामं करताना, कारण त्यांना कंटाळा येत नाही असल्या गोष्टींचा. cleaning खूप जवळची गोष्ट आहे त्यांच्यासाठी, मला नाही. मला cleaning म्हटलं का खूप कंटाळा आहे, नको वाटते मला करायचं, पण विलाज नाही, करावं लागतो, नको म्हणून चालत नाही. कारण आपलं दररोजच्याच काय म्हणतात लाईफशी रिलेटेडच आहे, एक पार्ट आहे cleaning आपल्या लाईफचा, सो त्यामुळे करावाच लागतो. आणि वेदांचं मध्ये मध्ये करणं चालू आहे, तर असं चालू आहे बघा. नंतर सकाळी ठरवलं होतं मी आज डायरेक्टली जेवायलाच बनवावं, नंतर वेदांतला खायचा होता उपमा आणि ह्यांना खायचे होते पोहे. तर दोघांचं कॉम्पिटिशन चालू होतं, पोहे की उपमा, पोहे की उपमा असं. आणि मी बनवणार होते डायरेक्टली स्वयंपाक, कारण मी म्हटलं होतं अगोदर पोहे बनवावे, नंतर वेदांत पोहे खात नाही. ह्यांना म्हटलं उपमा करू का, हे उपमा खात नाहीत, नको म्हटले. सो मग ठरवलं जेवायलाच बनवावं, नको कुणाचंच नको ऐकायला, आपलं आपलं जेवायला बनवावं. सो मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि बटाट्याची भाजीसुद्धा शिजायला टाकलेली होती, ऑलमोस्ट शिजलेलीसुद्धा होती. सो नंतर मग वेदांचे पप्पा थोडे रुसून बसले, कारण त्यांना पोहे खायचे होते, खूप पोहे आवडतात त्यांना प्रचंड, रोज जरी दिले तरी हरकत नाही. तर त्यामुळे मग वेदांचा सुद्धा नाश्ता राहिलेला होता. म्हटलं चला आता स्वयंपाक तर झालेला आहे आणि तो दुपारच्या जेवणासाठी होईल म्हणून करून घेतला तो सुद्धा. आणि नंतर पोहे बनवले आमच्या दोघांसाठी आणि वेदांतला बनवला वेदांचा फेवरेट उपमा. तर असं तीन आमच्या म्हणजे फॅमिलीमध्ये फक्त तीनच मेंबर आहेत, पण तीन मेंबरच्या तीन वेगवेगळ्या खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये सवयी आहेत. एकच गोष्ट अशी केली आणि सगळ्यांनी खाल्ली म्हणून कधीच होत नाही. आपलं आपलं सांगतात, हे मला खायचं, ते मला खायचं, सो मला तसंच करावं लागतं आणि नाही करावं तर मग खात नाहीत. पुन्हा वेदांचं मोस्ट इम्पॉर्टंट वेदांचं आहे, त्याच्याच म्हणण्यानुसार चालावं लागतं. सो असं आहे बघा. नंतर खूप पसारा होता फ्रीजवर सुद्धा, छोट्या मोठ्या गोष्टी. ॲक्च्युली मी फ्रीजवर काहीच ठेवत नाही, मला फ्रीजचा टॉप पूर्ण रिकामा आवडतो. पण आमच्यात ह्यांचं कसं आहे, एखादी वस्तू जर घेतली तर ती तिथंच ठेवायची, ती बाजूला ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी ठेवायचीच नाही, असं आहे ह्यांचं. जागच्या जागी वस्तू ठेवायच्या नाहीत कुठल्याही, कुठे काहीही करायचं. तर मी असं होऊ देत नाही. मागच्या वेळेस मी एकदा पूर्ण फ्रीजचा टॉप रिकामा करून ठेवलेला होता, म्हणजे फक्त फ्लावर पॉट आणि वेदांची ट्रॉफी एवढंच होतं फ्रीजवर, बाकीच्या काहीच गोष्टी नव्हत्या. सो जेवढ्या दिसत आहेत तेवढ्या ह्यांनी आणून मांडलेल्या आहेत, त्या मी आणलेल्या नाहीत. तर असं असतं बघा, एक एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह अशा डोक्याचे माणसं असतातच कुणा प्रत्येक घरामध्ये, म्हणजे एका विचाराचे नसतातच म्हणायचं आहे मला, वेगवेगळे विचार असतात. तर बघा त्यांचं तिकडे चालू आहे आणि माझं इकडे पोहे बनवायला चालू आहे. वेदांतला पोहे सॉरी उपमा बनवून दिलेला आहे आणि त्याचा नाश्ता चालू आहे. तर ह्यांचं आवरतंय तोपर्यंत म्हटलं चला पोहे करून घ्यावे. तर अगोदर पोहे भिजवले आणि त्यामध्ये नंतर हळद आणि लाल चटणी टाकते. लाल चटणीनं पण पोहे खूप भारी लागतात, मिरचीपेक्षा मला असंच आवडतात. त्यामुळे अगोदर मी तेलामध्ये टाकायचे, कांदा वगैरे परतल्याच्या नंतर पुन्हा हळद आणि लाल चटणी टाकायचे. पण आता आता पोह्यामध्येच मिक्स करून घेत आहे. 2-3 वेळेस झालं मी असंच करते, कारण अशी पण टेस्ट छान लागते त्या तशापेक्षा. त्यामुळे तर ऑलरेडी कांदा वगैरे बघा परतायला टाकलेला आहे. आता छान पोहे मिक्स करते आणि नंतर करून घेते. पलीकडच्या साईडला ठेवलेली आहे बटाट्याची भाजी बघा शिजत आहे आणि पीठसुद्धा मळलेलं आहे. मी मगाशी सांगितलं, म्हणजे अचानक ठरलं हे नाश्त्याचे पदार्थ बनवण्याचं, अगोदर नव्हतं त्यामुळे. तर बघा फायनली पोहे रेडी झालेले आहेत. तर कोथिंबीरसुद्धा नव्हती, तसेच केलेले आहेत. तर चला आता नाश्ता करून घेतात आम्ही आणि नंतर बाकीची कामं आवरायची आहेत. तर इथे बघा फ्रीजला जरा पलीकडे सारा म्हणत होते मी खूपच अलीकडे आलेलं होतं आणि मला वाटत होतं खिडकीच्या जवळ ठेवावं, कारण तिथे पण छान वाटेल पलीकडच्या साईडला थोडंसं जरा. तर बाकीचे कामं झालेले आहेत. तर आता त्यांचं फरशी पुसणं चालू आहे, म्हणजे cleaning बाकीच्या झाल्यात. बेडरूममधला पण भरपूर पसारा त्यांनी आवरून घेतलेला आहे, क्लीन केलेला आहे. आता फायनली फरशी क्लीन करत आहेत. बेडरूमपासून सुरुवात केलेली होती, आता किचन फायनली चालू आहे क्लीन करायला. तर बघा असं नंतर हॉल क्लीन करतील. फॅनसुद्धा क्लीन केलेले आहेत बघा, मस्त एकदम चकचकीत दिसत आहेत आणि मस्त हवा पण येत आहे, कारण त्याच्यावर जर धूळ चालली तर हवासुद्धा म्हणजे स्पीडसुद्धा कमी होते फॅनची. आणि हे फॅन चालू केल्या केल्या लगेच हे खाली पडला बघा फ्लावर पॉट, त्यामध्ये त्यांनी झेंडा लावलेला आहे आणि एक साईडला कल्ला होता, त्यामुळे लगेच खाली पडला फ्लावर पॉट. आता किचन झालं, आता हॉल चालू आहे. वेदांचे पण काढायचे बरं का, त्याचे पण काढा.
नाही काढायचं.
उद्या स्कूल आहे, उद्या जायचंय शाळेमध्ये, नख चेक करतात मॅम. ते बाप्पा प्रसन्न झाले तर झाले, हाय का?
मम्मी बघ.
होय.
मम्मी, काय दाखवू का? काय दाखवू का ग?
हम्म.
हे दाखवू का काय? हे बघ आता. हे बघ मम्मी.
त्याला एकटं जाऊ. तू खेळ हा त्याला, मी येतो दळून घेऊन.
नंतर इथे बघा वेदांचं चालू आहे मॅग्नेट बरोबर खेळणं. आणि नंतर ह्यांना जायचं होतं बाहेर गिरणीमध्ये दळण आणायला होता, दळण आणायचं होतं त्यामुळे. तर ह्याला म्हणत होते घरीच थांब तू, मी घेऊन येतो. अगोदर म्हणले जाऊया, नंतर म्हणत होते तू घरीच थांब. त्यामुळे मग वेदांत पण चिडला आणि मग मी पण त्यांना म्हटलं अगोदरच कशाला म्हटला होता तुम्ही.
काय करायचं?
काय त्यांच्याकडं मोजायला वजन असेल ना का नसतंय? मग तिथं मोजते ती.
पिशवी कुठे?
पिशवी कशाला आता?
पप्पा.
भरून फिरून चालायचं का नाही? का अशी डबे घेऊन जाऊ की हातात?
<laughs> पुन्हा जाऊ सायकलवर तू.
जाऊ ना. जाऊ.
उद्या सोमवार असेल ना? बसतंय का नाही किंवा?
जाऊ ना पप्पा.
नीट.
नाही बसत व, बसत नाही.
हा. पप्पा, मला सायकल
राहू द्या, काय होत नाही, पुन्हा लावा नीट.
टोपी काय म्हणणार?
मग सायकल.
वजा आहे बाबा.
उचलत आहे का बघ.
किती वेळ, किती किती वेळ चालू मग?
तर चला, आता हे गेलेले आहे दळण आणायला ज्वारीचं. तर आता मला करायच्या चपात्या. भाजी झालेली आहे माझी ऑलरेडी मगाशीच. मी ठरवलं होतं डायरेक्टली जेवायलाच बनवायचं, पण ह्यांना नाश्ता खायचा होता आणि वेदांतला सुद्धा, त्यामुळे वेदांतला बनवला होता उपमा आणि आम्हाला आमच्या दोघांना बनवला होता पोहे बनवले होते. सो मग भाजी मी ऑलरेडी बनवली होती, कारण असं ठरवलंच नव्हतं नाश्ता वगैरे काही करावं, त्यामुळे मग नंतर ठरलं नाश्त्याचं. सो म्हटलं चला दुपारचा स्वयंपाक पण ऑलमोस्ट झालेलाच आहे, पीठ मळून ठेवलंय, फक्त चपात्या लाटायच्या बाकी आहेत. सो एवढंच आहे, ते येईपर्यंत आता करून घेते आणि बाकीचे पण कामं सगळे आवरलेले आहेत. आता चपात्या वगैरे करते, जेवण आल्याच्या नंतर करायचं हे दोघेजण, आणि पुन्हा भांडे पडतीलच अजून. आजचा दिवस पूर्ण सकाळपासून कामामध्येच गेलेला आहे, ह्यांचा तर पूर्ण गेला आणि माझा सुद्धा, कारण उशीर झाला होता उठायला त्यामुळे. तर चला करून घेते मी. तर बघा मग अशी एवढं पीठ आणलेलं आहे दळून ह्यांनी, दळायला जाताना पण मी दाखवलं होतं आणि आता पण दाखवते. तर एवढा मोठा डबा भरून आणलेला आहे. आता हे बऱ्याच दिवस जातो, पण नंतर काय होतं 8-10 दिवसानं भाकरी जरा येत नाहीत व्यवस्थित, पण गरम जर पाणी केलं तर छान येतात. तर आता 2 भाकरी करायच्या आहेत मला. आणि इकडे टाकलेली आहे भाजी, मसुराची डाळ, कांदा आणि टोमॅटो असं मिक्स करून मी भाजी बनवलेली आहे ही. तर चला आता भाकरी करून घेते. तर बघा ही लास्टची भाकर आहे आणि एवढ्या सुंदर भाकरी येत आहेत की मला मनावा पाहिजे तशा एवढे छान वाटत आहेत. आणि अशा भाकरी जर आल्या तर करायला सुद्धा इंटरेस्ट येतो, तशाच ह्या भाकरी होत आहेत बघा एकदम मस्त. तर दोनच बनवल्या आहेत मी. आता ही लास्ट वाली आहे, एक साईडकून भाजलेली आहे, दुसऱ्या साईडकून भाजत आहे मी बघा. अशा जर भाकरी व्हायला तर माणसाला किती पण करण्याची इच्छा होते आणि खराब जर यायला तर करू वाटत नाहीत. तर असंच आहे माझं पण बघा, मस्त फुगतायत सुद्धा छान अशा. तर आता बघा लास्ट महिन्यामध्ये म्हणजे आपण सामान भरताना तेव्हा तेल आणलं नव्हतं, त्यामुळे आता एक पॅकेट आणलेलं आहे. तोपर्यंत आता 5-6 दिवसानं सामान भरायचं आहे, तर त्यामुळे एकच पॅकेट घेऊन आलेले आहेत हे. आणि नंतर मग 5 लिटरचा कॅन आणायला म्हणजे आणायचा असतो, म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेस आणतात. तर हाच आहे तो, आम्ही हेच तेल यूज करतात फॉर्च्यूनचं. तर खूप घाण झाला होता, वर धूळ वगैरे बसलेली होती आणि मला ते पॅकेट ओतायचं होतं त्यामध्ये, त्यामुळे मी ह्याला क्लीन करून घेते एकदा. आणि ओपन किचन असल्यामुळे कसं खूपच घाण होतं ह्याला कितीही क्लीन केलं तरी, तर त्यामुळे अगोदर छान टिश्यू पेपरने क्लीन करून घेतलं. आणि आता ह्यामध्ये पॅकेट ओतून घेते, तेलाचं थोडंसं कट मारते आणि कट ओतून घेते. तर बघा हे आहे, म्हणजे कॅन जर आणायचं असलं तर फॉर्च्यूनचं आणतात, पण ह्यांनी आता ह्यावेळेस जेमिनीचं आणलेलं आहे आणि खूप दिवसानंतर हे पॅकेट आणलेलं आहे जेमिनीचं, बऱ्याच दिवस झाला आहे आम्ही हे तेल आणलेलं नाही.
तर बघू आता हे तेल कसं थोडंसं पाण्यासारखं असतं आणि हे फॉर्च्यूनचं आहे ते एकदम येलोइश असतं, म्हणजे मोहरीचं तेल कसं असतं डार्क येलो तसं आहे हे फॉर्च्यूनचं तेल. आणि जेमिनीचं आहे ते थोडंसं व्हाईट आहे, म्हणजे पाण्याचं टेक्स्चर असतं सेम तसं, म्हणजे कलर आहे त्याला. सो असं आहे. तर ओतून घेते मी पूर्ण तेल. आणि बघा सांडलं माझ्याकडनं थोडंसं, असं झालं का माझ्याकडनं सांडलं का तेल, खूप राग येतो मला, राडा होतो ॲक्च्युली पूर्ण किचन ओट्यावर, किचन ओटा खराब होतो, नंतर कॅन खराब होतो क्लीन केलेला, सगळ्याच गोष्टी वाढत जातात. त्यामुळे कितीही केअरफुली करायला गेलं, जेवढं केअरफुली कराल तेवढं एक्स्ट्राचं वाढत जातं. तर हे मला अनुभवच आहे, मला माहिती आहे, कारण माझ्याबरोबर तरी असंच होतं त्यामुळे. तर चला आता एकदा भरलेला कॅन परत. तर हे बघा माझं चालू आहे पत्तागोबी कट करणं, कारण उद्याच्या टिफिनसाठी पत्तागोबीची भाजी बनवायची आहे आमच्या सगळ्यांनाच. तर उद्या उपवास असणार आहे. ह्यांचं चालू होतं भगर करून दे म्हणून, पण भगरीने कसं लगेच भूक लागल्यासारखी होती. भगर घरी जरी खाल्ली तरी चालते, त्यामुळे म्हटलं टिफिनच घेऊन जावा. रस्सा भाजी करणार आहे आणि चपाती. सो असं असणार आहे उद्याचा मेनू सकाळचा. आणि वेदांतला सपक भाजी करायची आहे. आमच्या दोघांना रस्सा भाजी, वेदांतला सुकी करायची आणि सपक करायची. तर असं आहे वेगवेगळ्या माणसांच्या वेगवेगळ्या तऱ्हा. सो त्या आपल्या पूर्ण कराव्याच लागतात आपल्याला. आणि थोडासा पत्तागोबी मी कट करून वाटीमध्ये घेत आहे, कारण मला उत्ताप्पे बनवायचे आहेत वेदांसाठी. तर त्यावर टाकावं म्हटलं, कारण दुसरं पण मी टाकणार नाही त्यावर टोमॅटो वगैरे, कारण वेदांतला सर्दी झाली त्यामुळे टोमॅटो टाकायचं नाही. मग म्हटलं कांदा आणि पत्तागोबी एवढंच टाकावं. सो त्यामुळे. आणि बघा साधाच आपला चपात्या बनवायचा तवा आहे, त्याच तव्यावर मी करत आहे. आता म्हटलं दोन चारच उत्ताप्पे करायचे, त्यामुळे कुठे वेगळा तवा अजून भरवत बसावा, ह्याच्यावर पण येतेत का नाही बघू आपल्या नॉर्मल तव्यावर, कारण मी ह्याच्यावर कधी ट्राय केलेले नाही, त्यामुळे मला बघायचे पण होते येतात की नाही, जमतेत की नाही. तर हा पहिला आहे उत्तापा आणि छान पसरवून घेतलेला आहे. थोडासा मध्ये खाली असतो, म्हणजे खोलगट असतो, त्यामुळे मधल्या साईडनं थोडं जास्त स्प्रेड करावं लागतं आणि मग साईडने तर काय ऑटोमॅटिकली पसरतच जातं बॅटर. नंतर बघा छान पसरवून घेतला आणि नंतर त्यावर कांदा आणि पत्तागोबी टाकलेला आहे आणि साईडने थोडं थोडं तेल टाकत आहे, कारण म्हटलं जड जायला नको उलटताना, त्यामुळे. तर बघा छान उलटलेला आहे आणि नंतर दुसरा करून घेते मी आता. तर असे चारच करायचे आहेत मला, जास्त करायचे नाहीत, कारण वेदांत एखाद दुसरा खाईन आणि ह्यांना एक खायचा होता आणि मी एखादा खाईल, त्यामुळे ऑलरेडी माझा स्वयंपाक झालेला आहे, त्यामुळे जास्त करणार नाही. सो असं चालू आहे बघा माझं. तर असा होता आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला? आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण cleaning च बघायला मिळेल तुम्हाला, तर त्यामुळे इंटरेस्टेड असणार आहे आजचा ब्लॉग आणि ह्यांनी केलेली आहे मेन म्हणजे, सो त्यामुळे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.